जंगला डिंक तस्कर आग लावत असल्याने सातपुडा पर्वतातील वनसंपदा नष्ट होण्याच्या मार्गावर जळगावजामोद तालुक्यातील सातपुळा पर्वत रांगामध्ये पंधरा दिवसापासून सतत विविध ठिकाणी सालीच्या डिंक तस्कराकडून जंगलामध्ये आग लावण्याचे प्रकार वाढीस लागले आहे या मानवनिर्मित वनव्यामुळे सततच्या वन वनव्याने सातपुडा पर्वतातील वनसंपदेचा र्यास होत असून या वनव्यामुळे सातपुडा पर्वतातील लाखोची वनसंपत्ती जळून खाक होत असून वन्यप्राणी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाजल्या जात असल्याचे वास्तव्य समोर आले आहे सतत लावण्यात येत असलेल्या वनव्याकडे वन कर्मचाऱ्यासह वन, वन अधिकाऱ्याचे मात्र साप दुर्लक्ष होत असल्याचे यावरून दिसून येते मधील वन जंगलात मोठ्या प्रमाणात सालईच्या डिंकाची तस्करी सुरू असून सदर डिंकाला बऱ्यापैकी भाव असल्याने सातपुळ्यातील आदिवासीकडून सालईचा डिंक जमा करून व्यापारी डिंक तस्करांना अवैध मार्गाने खुले विकण्याचा धंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे या सालईच्या झाडाला जाडल्याने उष्णतेमुळे झाडाचा जास्त डिंक निघत असल्याचे डिंक काढणाऱ्याकडून सातपुळ्याला आग लावण्यात येत असल्याचे सांगण्यात ला येत आहे तसेच आगीमुळे पर्वतातील हिंस प्राणीसुद्धा दूर निघून जातात यामुळे जनावरांचा धोका राहत नाही आणि डिंकसुद्धा मोठ्या प्रमाणात निघतो त्यामुळे सातपुड्याला वणवा न लागता लावण्यात येत असल्याचे बोलले जात आहे जामोदराऊंडमधील वन जंगलात मोठ्या प्रमाणात वृक्षाची अवैध कत्तल सुरू असून मोठ्या प्रमाणात सातपुळा पर्वतात शेती काढून अतिक्रमण करण्यात येत आहे अनेक दिवसापासून खुलेआम सुरू असलेल्या सालच्या डिंक तस्करीकडे वनपालासह वन, वन कर्मचाऱ्याचे दुर्लक्ष होत असून कुणीच वन कर्मचारी जंगलात जाताना दिसून येत नाहीत केवळ हप्ता वसूल करण्यासाठीच बुधवारी आठवडी बाजाराचे दिवशी जामोद गावात दिसून येतात सध्या ही दोन ते तीन दिवसापासून सोनबळलीपासून जवळच असलेल्या साताशिवाच्या बेंडीलगत व इतरही सातपुडा पर्वतात लागत असलेल्या जोराच्या वनव्याकडे वन, वन अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सातपुडा पर्वतास लागणाऱ्या वनव्यास तसेच डिंक तस्करीला आळा घालण्याची मागणी वृक्षप्रेमी जनतेकडून होत आहे अहिल्या न्यूज चोवीस आवाज सातपुड्याचा